काही केल्या महाराष्ट्रातलं जे काही नाराजी नाट्य चालू आहे ते काही थांबता थांबेना, थांबायचं नाव घेईना. कारण की नाराजी नाट्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही एक केंद्रस्थानी आहेत ते म्हणजे eknath shinde. आता eknath shinde यांचं नाराजी नाट्य असेल, जो काही राजकीय ड्रामा चालू आहे ते कुठे नाराज होतात किंवा मग त्याच्यानंतर अनेक बैठका रद्द केल्या जातात, ते त्यांच्या गावाकडे जातात, गावाकडून परत येतात, पुन्हा बैठका संदर्भात वेगवेगळ्या माहिती पुढे यायला लागतात, अनेकांची नावं पुढे यायला लागतात. मुख्यमंत्री पदावर जे काही शिक्कामोर्तब झालं होतं त्या संदर्भातही वेगवेगळ्या बदल, याच्याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा यायला लागतात. कधी मोहोळ मुख्यमंत्री होतील तर कधी eknath shinde यांचे पुत्र जे आहेत श्रीकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होत आहेत. अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या चालू आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे इतकं मोठ्या संख्याबळ असतानाही, इतक्या मोठा आकडा असतानाही भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुती असेल, एक आपला नेता किंवा सरकार स्थापन करण्यासाठी आपला देण्यासा नेता देण्यासाठी इतका उशीर का लावतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण जर समीकरणं वेगळी असती, संख्याबळ कमी असतं, याच्यामधले गणिती आकडे वेगवेगळे असते, तर याच्यातले जे काही काही मुद्दे जे आहेत ते निश्चितच समजण्यासारखे होते. पण जेव्हा तुमच्याकडे स्पष्ट बहुमत आहे, बहुमतापेक्षा खूप मोठा जास्त आकडा तुमच्याकडे आहे, त्याच्यापेक्षा जास्त आकडा आहे, म्हणजे त्याच्या आधारे जर आपण विचार केला तर हा आकडा पाहता दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच शपथविधी व्हायला पाहिजे होता का, अशी समीकरणं आपल्याला, अशी चर्चा ऐकायला मिळते. पण तरीही इतके दिवस झाले तरीही सरकार स्थापन होत नाही. याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष कोणता तरी वेगळा डाव टाकतोय का, भारतीय जनता पक्ष काहीतरी वेगळं समीकरण जुळवतोय का, आणि या सगळ्याला थांबवण्यासाठी eknath shinde वेगवेगळे डाव टाकताय का आणि भारतीय जनता पक्षाने टाकलेला डाव ते स्वतः उधळून टाकताय अशी चर्चा व्हायला लागते. नेमके डाव कोणते आणि त्याचंच गणित कशा पद्धतीनं पुढे येतं या सगळ्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात जेव्हा भारतीय जनता पक्ष असेल किंवा मग शिंदे सेना असेल, अजितदादा असतील, या सगळ्यांचा जेव्हा विचार केला जातो, एकंदरीतच महायुतीच्या भूमिकेचा विचार केला जातो, तेव्हा आपल्याला काही गोष्टी समोर दिसतात. म्हणजे जेव्हा संख्याबळ याची जर गणितं वेगळी असती तर कदाचित हे तिघं एकत्र बसून सगळे निर्णय झाले असते किंवा या संदर्भात अपक्षांना सोबत घ्यायचं का हेही निर्णय झाले असते. पण जेव्हा एक परफेक्ट आकडा तुमच्याकडे आहे त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी जे गौण ठरतात त्याला काही महत्त्व राहत नाही. पण आता इतका मोठा आकडा असताना मुख्यमंत्री पदावर devendra fadnavis यांनी यावं आणि उपमुख्यमंत्रीपदी eknath shinde यांनी पद घ्यावं, म्हणजे भूमिका त्यांनी तशी घ्यावी असं बोललं जात होतं. पण याच्यामध्ये एक वेगळाच ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय की कुठे ना कुठे जे केंद्रातली भारतीय जनता पक्षाची जी काही बॉडी आहे, कमिटी आहे, त्यांनाच पक्षातील जो काही मुख्यमंत्री असणार आहे तो एक नवा चेहरा त्यांना द्यायचं आहे असं समीकरण जुळवलं जातं आहे. आणि राज्याच्या राजकारणात जे काही भारतीय जनता पक्षाची कमिटी आहे, कोर कमिटी आहे, या सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला devendra fadnavis हे मुख्यमंत्री पाहिजे आणि केंद्राचं वेगळं म्हणणं आहे, असं एकंदरीत गणित सध्या पाहायला मिळतं आहे. याच्यामध्ये eknath shinde जे काही डाव खेळत आहे, म्हणजे मुख्यमंत्री पदावर जो काही नेता बसवण्याच्या हालचाली दिल्लीत होत आहे तो नेता आणि शिंदे यांची जी काही स समपातळीवरची जी एक राजकीय दृष्टिकोनातून, राजकीय एकंदरीत कामातून किंवा आगामी काळाच्या काही गोष्टींची बेरीज वजा करून हे सगळं समीकरण जुळवण्यासाठी त्यांना महत्त्वाचा निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर एक नवीन चेहरा जर भारतीय जनता पक्षाने दिला तर मुख्यमंत्री पदावरून पाय उतार म्हणण्यापेक्षा म्हणजे ते खाली येतात, उपमुख्यमंत्री म्हणून ते खाली आले आणि त्याच्यानंतर नवीन चेहरा मुख्यमंत्री झाला तर निश्चितच eknath shinde यांचे जे काही पुढचे जे काही भवितव्य असणारे, राजकीय भवितव्य असणारे हे निश्चितच धोक्यात येऊ शकतं किंवा मोठ्या अडचणीचं होऊ शकतं. कारण जेव्हा आपण निगोशिएशन करतो कोणत्याही राजकीय गोष्टींमध्ये, डावपेचामध्ये, तेव्हा जेव्हा जेव्हा दुय्यम भूमिका घेतली जाते ती दुय्यम भूमिका राजकारणात मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळात ती अंगलट येणारी असते. त्यामुळे दुय्यम भूमिका घेऊन चालणार नाही. म्हणजे आज जरी शिंदे कोणतेही डिमांड करण्याच्या एकंदरीत स्थितीत नसले तरीही ते दुय्यम भूमिका घेणार नाही आहेत आणि तीच दुय्यम भूमिका न घेणं हेच devendra fadnavis असतील किंवा मग महाराष्ट्राची जी काही भारतीय जनता पक्षाची कमिटी आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब ठरेल, चांगली बाब ठरेल, फायद्याची ठरेल. त्याच्यामध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर eknath shinde यांना फार काही त्याचं मोठी किंमत मोजावी लागणार नाही. पण devendra fadnavis यांच्या जागेवर जर दुसरे कोणीतरी नवीन चेहरा मुख्यमंत्री पदावर आला तर निश्चितच सगळ्यात मोठा जो फटका आहे तो एकनाथ शिंदेंना बसेल आणि तोच फटका बसू नये म्हणून ते जे काही नाराजी नाट्य चालू आहे किंवा जे काही समीकरण जुळवताच येत नाही आहे जागा संदर्भात, पदांसंदर्भात, ते समीकरण कुठेतरी असंच ताणत राहिलं पाहिजे. याच्या पाठीमागचं जे काही गणित आहे ते eknath shinde हे सेट करत असावे अशी चर्चा आहे. आता खरोखरच जे काही केंद्रातले भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्यांना eknath shinde जड जायला लागलेत का आणि त्यांनी टाकलेले सगळे नियोजन किंवा सगळे डाव eknath shinde यांनी दोन दिवसात उधळून टाकलेत का? या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं, या पाठीमागची नेमकी गणितं तुम्हाला कशी दिसतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.